राहुल भैया तसं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं खरोखर अं, चांगली व्यक्ती मी म्हणेन. राजा माणूस म्हणजे हे बैलगाडी क्षेत्रानंच त्यांना पदवी दिली राजा माणूस म्हणून, आणि ते खरोखर राजा आहेत. ॲक्च्युली मथुर मुंबईला गेलेला, पण अं, राहुल भैया म्हणले नाही पळायचंय म्हणल्यावर परत इकडे घाटा.
बरं.
किशोर ड्रायव्हर त्यांच्या दूरकरी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर पुढे निघालेले, ते माघारी परत आले का तर आजचा अड्डा करायचा म्हणून.
अर्जुन आणि ह्या राजामुळे.
हो
राजामुळं मी- आम्ही नवरा बायको, माझी आई आणि माझं गाव सगळ्या महाराष्ट्रभर झालं.
ट्रेनिंग तर करायलाच लागतं, कुठलंही क्षेत्र असू दे, त्यात संघर्ष आहे, त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे.
मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो कातर खटावच्या आदत मैदानात आणि या आदत मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी कंदूरचा आणि उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा आणि लखन. ताई नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नमस्ते. आज कालचं म्हणजे काल रात्री अचानकच दादांचा फोन आला आठ वाजता मला की उद्या आपण गाडी पळवूया का, तर मी म्हणलं दादांना, दादा माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव आहे, राजाची सांभाळणी तुम्ही केल्या, तुम्ही हो म्हणत असलं तर करूया. मग दादानी मला एक दोन तीन बैल सुचवली, त्यांना फोन करा म्हणून. पहिलाच फोन केला मी मनोहर पाटलांना, ते म्हणले पाचच मिनिटात सांगतो. आणि सांगायचं म्हणजे ॲक्च्युली किशोर ड्रायव्हर त्यांच्या दूरकरी चाळीस पंचेचाळीस किलोमीटर पुढे निघालेले, ते माघारी परत आले का तर आजचा अड्डा करायचा म्हणून. आणि झालं मग नियोजन लगेच.
गाडी कशी पडली गटाला, काय सांगा?
नाही, गट सेमी चांगली पडली, पण आता नशिबानं फायनल आम्हाला कड आली, त्यामुळे मग कडनी फरक आहेच ना पळणं. तरी पण समाधानी आहे. जसा राजा म्हणजे घेतलाय तेव्हापासून गुलालात आहे नेहमी.
आजचा कितवा गुलाल आहे, काय सांगा?
चौथा गुलाल आहे.
आज चौथा गुलाल, चौथं मैदान आहे आणि चौथा गुलाल,
हो हो, चौथं मैदान आणि चौथा गुलाल.
काय सांगाल यशाचं रहस्य काय सांगाल?
क्षेत्र काय, मी ह्या क्षेत्राचा आनंद घेते. क्षेत्र कसं आहे काय नाही, माझ्यासाठी चांगलं आहे, मी आनंद घेते बस एवढंच.
पण जेव्हा जेव्हा तुम्ही अं, मैदानावर आहे तेव्हा तुमच्या कपाळाला गुलाल आहे, काय काय सांगाल त्याविषयी?
गुलाल आहे आहे. नाराज केलं नाही ना अर्जुननं, कधी नाराज केलं नाही ना राजानं कधी केलं नाही नाराज. विषय म्हणजे मी सांगेन की ह्या क्षेत्रात पाऊल टाकल्यासारखं सक्सेसफुल झाली, यश प्राप्त झालंय.
आणि आता हिंद केसरी पण झालाय, काय सांगाल त्याविषयी तुम्ही?
लागोपाठ दोन दिवस गाडी गुलालात राहिली, आनंद आहे.
आणि जेव्हा जेव्हा तुम्ही मैदानावर तेव्हा काय अं, राजा हे स्पीड दाखवते, काय सांगाल?
दाखवतोय. नाही आता राजा तर चौथं मैदान आहे, पण अर्जुननं सुद्धा म्हणजे चांगले क्षण दिलेत, त्यामुळे आहे सुखी आहे, म्हणजे खुश आहे.
आणि घरचा साज पळून पण अं, गुलाल झालेला आहे, काय सांगाल?
हो हो हो, घरची गाडी खूप चांगली पळते.
आणि त्या दिवशी सिद्धेश्वर अं, कोरेलीचं मैदान होतं, आम्हाला वाटलेलं तुम्ही येताल, म्हणजे
हा नाही, ऍक्च्युली यायचंच होतं, पण कसं शेटजींना कामामुळे वेळ मिळाला नाही, नाहीतर चांगला पायरा होता म्हणलं माझी इच्छा होती यायची, पण शेटजी म्हणलं आता चार दिवसांनी जाणारच आहे आपण. आणि कसं मी साडेपाचशे किलोमीटर लांब राहते, त्यामुळं नाही झालं. बघू भविष्यात पळायचंच आहे मथुर संघ कधी योग येतोय बघूया.
मथुरचं कसं काय नियोजन अं, म्हणलेले दादा, काय सांगा?
नाही ऍक्च्युली झालं तर काय माहितीये का, आता वर्ष झालं मी राहुल भाईंच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे.
अं, अर्जुन मागितलेला त्यांनी दोन तीन वेळा शुभमनी, पण कसं विलास भाऊंच्याकडे पैर असल्यामुळे योग जुळून आला नाही. आणि खरेदी केल्या केल्या मी पहिला राहुल भैयांना फोन केला, भैया आता आपला हक्काचा बैल आहे, कधी पण पळायचं. मग परत आपल्या कंदूरच्या दादा पण म्हणले आपण सिद्धेश्वर कुरोलीला रान चांगलं आहे तिथं पळूया. झालं, योग घडून आला. ऍक्च्युली मथुर मुंबईला गेलेला, पण राहुल भैया म्हणले नाही पळायचंय म्हणल्यावर परत इकडे घाटात बैल.
परत तर तुमच्यासाठी म्हणजे भावा बहिणीच्या प्रेमासाठी तो इकडे हे केलं.
नाही नाही हो हो हो. राहुल भैया तसं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातलं खरोखर अं, चांगली व्यक्ती मी म्हणेन, राजा माणूस. म्हणजे हे बैलगाडी क्षेत्रानंच त्यांना पदवी दिला राजा माणूस म्हणून, आणि ते खरोखर राजा आहेत.
ताई काय सांगाल, म्हणजे तुमच्याकडनं म्हणजे तुमच्या नियोजनात राजा आलाय तेव्हापासून टॉपच्याच ह्याच्यात पळतोय, क- काय सांगाल त्याचं?
हो हो, चांगल्या पैऱ्यात पळतोय. राजाचं नशीब की चांगल्या पैऱ्यात पळतोय आणि सहकार्य करतात सगळे. मला एक म्हणजे प्राऊड फील वाटतंय की ह्या क्षेत्रानं म्हणजे मी एकटी महिला आहे तर मला सहकार्य करतात, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे, सगळ्यांची मी ऋणी आहे.
म्हणजे ह्या क्षेत्रात एक तुम्हाला बहिणीच्या नात्याने एक प्रेम लागते, त्याविषयी काय सांगाल?
हो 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 हो. नाही, बैलगाडी क्षेत्रात मी एकटी सगळ्यांची बहीण म्हणली तर चालेल, का तर सगळे प्रेम देतात. मनोहर भैया बी काल एका दोन मिनिटात ते म्हणले तुरकरी कुठे आहे बघतो आणि लगेच सांगतो ना आपण पळू. त्यांनी पण लगेच कुठल्या गोष्टीचा नकार दिला नाही.
म्हणजे बैल इथं करंजे पुल्ला होता,
नाही नाही, कंदूरला होतं.
हा तो लखन बैल,
अच्छा, मला वाटतंय लखन कुठं होतं माहित नाही, पण आपले किशोर धुरकरी तर माघारी चालले होते शाकीरभाईंच्या बरोबर.
हा,
आणि मग ते फोन गेले होते चाळीस पंचेचाळीस किलोमीटर पुढे गेलेले, माघारी आले आणि मग आज जातील कदाचित. लखन कुठं होतं ते मला माहित नव्हतं, पण किशोर तेवढं गेलेलं होतं.
आणि पण त्यांनी ते मागं फिरून मग त्याचं हे केलं गुलाल.
हो हो, नाही गुलालात राहिले.
काय सांगाल ड्रायव्हरांविषयी, काय सांगाल किशोर दादाविषयी?
नाही नाही, चांगली गाडी ते हाणतात. ऍक्च्युली माझं फेवरेट आणि लाडके आप्पा ड्रायव्हरच आहेत. मी काल म्हणलं आप्पा बसतील तर ते म्हणले नाही आपला किशोरलाच बैल पळतो. चालतंय म्हणलं, पायऱ्यात पळायचंय, कुणी जर गाडी आणली तर काय नाही, पण माझा कल आप्पाकडे असतोय, गुलालाला महत्व आहे, ते खरं आहे.
शेवटी गुलालाला महत्व आहे. अजून काय सांगाल राजाविषयी? काय आता एवढ्या दिवसात त्यांना तुम्हाला हे केलंय, कशी म्हणजे तुम्हाला ओळखू वगैरे लागलाय का, कसं काय?
अजून एवढं नाहीये पण मी त्याची ओळख करून घेईन चांगली.
काय सांगाल ह्या दादांविषयी, काय सांगाल कंदूरच्या दादांविषयी?
दादा दादांनी ऍक्च्युली शेटजी म्हणले तुमचं आता पार्टनरशिप म्हणजे सगळं चाललंय, पण मानापानासाठी तुम्ही बहीण म्हणून झुकतं माप दिलं पाहिजे. आणि दादानी तर मग काय सगळ्यात आहे तुम्ही अगोदर, परत मी म्हणतात, त्यामुळे मी दादांची ऋणी आहे.
आणि काल आषाढी एकादशी होती आणि आज तुमच्या ह्या विठ्ठलानं तुम्हाला आज प्रसाद दिलाय त्याचा गुलाल घेऊन, काय सांगाल?
हो हो हो, नाही, राजा राजाचा आहे, <laughs> राजा राजाचा आहे. मला नाही वाटत की राजा मला कधी नाराज करल. आणि जरी कसं एखाद दिवशी जर काय झालं तर नाही, ह्यानं चांगलं क्षण दिलेत म्हणलं मी तिथं पण माझी ऍडजस्ट करायची तयारी आहे. कोण काय अमरपट्टा घेऊन जन्माला आलेला नाही.
आणि तुमच्या नावासोबत तो तुमच्या गावचं नाव मथुरा फार्म त्यांचं, त्याचं पण नाव आता हे होतंय.
चिंचाळे. हो, मथुरा आमच्या सासूबाईंचं नाव आहे ऍक्च्युली. खरं शेटजींना खूप प्राऊड वाटतंय की माझ्या आईचं नाव महाराष्ट्रभर होतंय.
आईच होतंय, बायकोच होतंय, माझं पण होतंय, माझ्या गावाचं पण होतंय,
सगळं बघू एका
सगळंच होतंय. हा.
एका म्हणजे अर्जुन आणि ह्या राजामुळे
हो.
राजामुळं मी- आम्ही नवरा बायको, माझी आई आणि माझं गाव सगळ्या महाराष्ट्रभर झालं.
राजा कंटिन्यू तुमच्या गुलालात आहे.
राजाचं नियोजन तर फार चांगलं आहे. पहिल्या सुरुवातीपासून राजा स्वतःच राजाचं पैरं करतोय म्हणाय काय हरकत नाही. होय नाही म्हणत होतो आम्ही, सगळी साथ चांगली लाभली. पहिली जुनी लोकं होती, त्यांची संघटना चांगली आमची असल्यामुळं सग पैऱ्याला काय अडचण आली नाही. आणि त्यात आता भर म्हणजे ताईंच्या नावाची ज्यावेळी पाठिंबा मिळाला राजाला त्यापासून तर काही विषयच नाही, त्याला पैऱ्याचं काय अडचणच आली नाही.
आता कंदूरचा राजा म्हणले की माझा आमचं बैल माग माग म्हणजे हे अं, आमच्या बैल बैलावर पळा असं झालं असेल.
हा, असं काय नाही, पण कसं आहे एक ट्रेंड झाला आहे, आदत वयात एवढं वासरू पाहिलंय, दोन वेळा सलग दोन दिवस अठ्ठेचाळीस तासात हिंद केसरी झालं. ताईसनी पण लगेच दुसऱ्या दिवशी हिंद केसरीचा मान त्यानं दिला.
गप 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 गप.
एवढं चांगलं केलंय त्यानं आमच्यासाठी की काय म्हणजे एक इच्छा काय अशी राहिली नाही राजाकडून आम्हाला की बाबा त्यानं आमचं अजून काय केलं पाहिजे असं.
काय सांगाल हे गुलाल मग कपाळाला त्याचं सुख काय सांगाल?
त्याच्यासाठी संघर्ष आहे.
गुलालाचं सुख तर काय, सगळा संघर्ष त्या सुखासाठी आहे, गुलालासाठीच आहे.
कुठंतरी नंद्याची आठवण येते का?
रोज येते प्रत्येक क्षणाला त्याच्याकडं पाहताना बघून नंद्याचीच आठवण येते.
त्याच्याकडे पळताना बघून अं, नंद्याची आठवण येते का?
पहिल्यांदा ज्यावेळी घेतला त्यावेळी पहिल्या जोटला बघितल्यावर नंद्याला स्मरूनच आम्ही हा नंदी घेतला होता आणि ते नंद्याच्या जोट्यातच पहिला पळवून त्याला ट्रेन केला.
तुमची क- खरेदी कशी काय झालेली ह्याची राजाची?
आमच्या भागात सेकंदचं मैदान होतं, तिथं फेऱ्याला वासरू आलेलं. पहिल्याच मैदानात फेरा बघितला आणि आम्हाला पसंत पडलं. लहान होता बच्चा आणि त्याच दिवशी घेतला आम्ही.
आता राजा तुमच्या कंदूरचं पण नाव म्हणजे नकाशावर आणलंय, काय सांगाल त्याविषयी?
आणले आणले. कसं आहे, गावाचं नाव कंदूर. कंदूर हे विशेषतः कुणाला काय माहिती नव्हतं राजामुळं आणि आमच्या पहिलं आमच्या नंद्यामुळं झालेलं होतं, पण बंदीच्या काळात ते नाव विजलं. आता मीडियामुळं परत आता राजामुळं ट्रेंडिंगला आलंय नाव कंदूरचा राजा.
नाही, ती एक म्हणजे वेगळा असं हे होतं, जनरेशन गॅप होता.
हो
त्या जनरेशन मध्ये नंद्यानं गाजवलं, आता वीस वर्षानंतर हा परत
वीस वर्षानंतर
त्याने आदतमध्येच गाजवलं होतं.
हो,
जनरेशन गॅप असल्यामुळं.
गावाचं नाव
म्हणजे मालकाची ट्रेनिंग पण त्याला तसे ल- लाभली असेल.
<laughs> ट्रेनिंग तर करायलाच लागतं, कुठलंही क्षेत्र असू दे त्यात संघर्ष आहे, त्याच्यासाठी वेळ दिला पाहिजे, तेवढी त्याच्याकडून आपण कसरत करून तयारी करून घेतली पाहिजे, त्याशिवाय हे घडत नाही.
यशाचं रहस्य काय सांगाल? शेवट सांगा आता एक अं, रहस्य म्हणजे आज अं, राजाचा आजचा कितवा गुलाल आहे
यशाचं रहस्य म्हणजे तसा माझ्या अंदाजाने एक पंचवीस गुलाल झालेत राजाचं या चालू सीझनला.
चालू सीझन मधले?
हो, पंचवीस गुलाल, त्यापैकी एक नंबरचे वीस ते बावीस गुलाल एक नंबरचे आहेत.
पंचवीस आणि एक नंबरचे आणि दोन नंबर मध्ये पण अं, किती झाले सांगा तुम्ही?
दोन नंबरमध्ये तसे तीन चार गुलाल दोन नंबरचे आहेत, बाकीचे सगळे एक नंबरचेच आहेत.
एक दोन ह्यातच राहतो कायम.
वडगाव हवेला जे मोठं मैदान होतं त्या मैदानात पण दोन नंबर राहील.
हो, त्या म- वडगाव हवेलीला जे झालं कोपर्डा हवेलीचं मैदान, तिथं पण कडनं पळून उजवीनं बाहेरनं पळून दोन नंबर केला वासरानं.
हा, दोन नंबर केला नाही.
हो,
मग पब्लिकला ट्रेनिंगला कसं कसं गे- त्याला ट्रेन केलंय पब्लिकला पळायला?
पब्लिकला ट्रेन काय होतंय, आमच्या भागात सेकंदचे मैदान होते, सेकंद पट्टा, जिथं एकच पट्टी असते, दोन्ही साईडनं पब्लिक असतं. मग त्या ह्याच्यात पळवून आम्ही पब्लिकवर त्याची भीती मोडली आणि त्यापासून ते पब्लिकला ठाम पळायला लागला.
म्हणजे सेमीला जरी पब्लिक आलं, फायनलला पब्लिक आलं तरी काय एवढं वाटत.
काहीच अडचण नाही, कारण पहिल्या सुरुवातीला पाया त्याचा पब्लिकवर पळवूनच त्याला तयार केला आम्ही करताना. दोन्ही खांदी तिथं सेकंदला काय होतं, दोन्ही खांदी कुठल्या जरी सोग्याला टाकला तरी पब्लिकलाच पळावं लागतं, त्यामुळे दोन्ही खांदी तो पब्लिकला तयार झाला.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.